न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत पाहूयात आजच्या ठळक घडामोडी चार विषया शंभर पैकी शंभर गुण मिळवणाऱ्या नव्य ठाण्याच्या नव्या अग्रवालने आय सी एस सी बोर्डात घवघवीत यश संपादन केले कबड्डी खेळताना डाव्या हाताचा हाड मोडलं असूनही नव्या अग्रवालने आय सी एस सीच्या दहावीच्या वर्गात नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवले ठाण्यातील कोळशत रोडवरील डोकाळी कॅम्पसमध्ये राहणारी सोळा वर्षीय नव्या अग्रवाल हिने सीच्या दहावीच्या बोर्डात चार विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवले टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक चाळीस आहेत नव्या अग्रवालने सांगितले की ती दिवसातून दोन ते तीन तास अभ्यास करायची तसंच तिनं सांगितले की ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये कबड्डी खेळताना डाव्या हाताचा हाड तुटल्यानं नव्या नैराश्यात गेली होती मात्र कुटुंबियांच्या पाठिंब्यामुळे सहा दिवसांनी शाळेत जाऊ लागली आणि त्याचा निकाल लागला आज नवव्यान आयसीएसईच्या दहावीच्या बोर्डात नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळावल्या नव्याने सांगितले सांगित ती एक बास्केटबॉल खेळाडू आहे ज्यामध्ये तिनं महाराष्ट्र राज्यस्तरावर देखील प्रतिनिधित्व आहे याशिवाय तिनं सांगितलं की ती खूप चांगली बास्केटबॉल खेळाडू आहे आणि मध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्याचं तिचं स्वप्न आहे नव्या अग्रवाल म्हणाले की मला मानसिक तणाव असलेल्या मुलांना सांगायचं खूप मानसिक तणावाखाली अभ्यास करण्यासाठी दिवसातून काही तास अभ्यास करा जेणेकरून परीक्षेच्या वेळी तुम्हाला कोणत्याही समस्येचा सामना करावा लागणार नाही नव्य अग्रवाल वालकान तो, तो एकदम तो लाना है तो, तो इससे मुझे और आ, लग फोकस बन गया था कि हाँ अभी लाना है और फिर आ, स्कूल था तो मैंने गर्ल से अप्लाई किया था मुझे तो नहीं मिला तो उसका भी ऐसा मोटिवेशन आया कि प्रूव कर सकते हो कि आपको अभी तो लाना है

स्कूल टीचर्स प्रिंसिपल ट्यूशन टीचर्स सब मेरे साथ लगे रहे और उसका डिप्रेस आया, आया। तो होना मुझे नहीं लगता कुछ फायदा करेगा क्योंकि लाइफ में बहुत सारी परेश, परेशानियां आती है तो हमें उससे डील करना पड़ता है तो अः अपने आप को कम मत समझना क्योंकि लग जात का मतलब ये नहीं कि आप नहीं कर सकते आप अगर आप अपना मन लगा लगा के करोगे तो हो जाए तो मैं तो दो तीन घंटा ही पढ़ती थी हर रोज लेकिन मन लगा तो वो फोकस और वो मेहनत से अभी है तो अभी तो मैंने इंटीग्रेटेड किया है और चाहे गोल है की आई आई टी में आना है और एक इंडियन बनना है बट मैं बास्केटबॉल भी खेलती हूँ मैं स्पोर्ट्स प्लेयर हूँ तो आई आई टी के साथ साथ मुझे नेशनल प्लेयर भी बनना है अभी तो मैं या ऐसी नेशनल खेली थी लेकिन अब नेक्स्ट एम होगा इंडिया ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचा नवीन उपक्रम विद्यार्थ्यांना व प्रौढ व्यक्तींना अनुभवायला मिळणार अंतराळातील सफर ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलने त्यांचा नवीन उपक्रम एस्ट्रोफेअर गो कॉस्मो सतरा मे रोजी लॉन्च केला आहे हा सलग तीन दिवसांचा उपक्रम असून सर्व वयोगटातील अंतराळ उत्साहींचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला आज या संदर्भात ठाण्यातील ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलमध्ये पत्रकार परिषद पार पडली यावेळी ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचे अॅकॅडमिक्स एस्ट्रॉनॉमीचे उपाध्यक्ष अजित सिंग ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलचे अॅकॅडमिकच्या वरिष्ठ उपाध्यक्षा कविता चॅटर्जी ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलच्या ठाणे कॅम्पसच्या मुख्याध्यापिका संगीता गजभरे ऑर्चिड्स द इंटरनॅशनल स्कूलच्या अॅकॅडमिक स्टुडंट वेलफेअरचे उपाध्यक्ष हर्ष गुप्ता यांनी सविस्तर माहिती दिली सतरा मे ते एकोणीस मे असा सलग तीन दिवस हा उपक्रम ठाणे कॅम्पस येथे आयोजित करण्यात आला आहे विद्यार्थ्यांमध्ये व प्रौढ व्यक्तींमध्ये अंतराळ संशोधन विज्ञान व तंत्रज्ञानप्रती आवड निर्माण व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम राबवण्यात आला या उपक्रमात एलियन एन्काउंटर प्लॅनेटरी पॉडर ग्रॅव्हिटेशनल जिम कॉमेंट क्राफ्टिंग कॉस्मिक कॉरिडर व्हर्च्युअल गोयागर स्टेलर स्पेक्टॅकल स्टार सिकर आणि स्पिनिंग स्पेसशिप वर्कशॉप अशा सर्वसमावेशक लाईनअपसह सहभागींना कॉस्मोच्याही रहस्यांचा अभ्यास करण्यासोबतच महत्वपूर्ण विचारसरणी आणि समस्या निवारण कौशल्य वाढवण्याची संधी मिळणार आहे सतरा मे ते एकोणीस मे सायंकाळी चार ते दहा या कालावधीत हा उपक्रम आयोजित करण्यात आलाय तसेच जास्तीत जास्त विद्यार्थी व प्रौढ व्यक्तींनी सहभागी होण्याचं आवाहन यावेळी ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं करण्यात आलाय आहे या संदर्भात त्यांनी विजन महाराष्ट्र न्यूजशी संवाद साधलाय पाहुयात माझे नाव संगीता गजभारे हे प्रिन्सिपल आहे ऑर्किड द इंटरनॅशनल स्कूल ठाणे ब्रांची अशा आमच्या 95 फाईव्ह शाळा आहेत पूर्ण इंडियामध्ये आमची ही शाळा ॲस्ट्रॉनॉमी आणि एस्ट्रोफिजिक्स या संदर्भात आमची एक लॅब आहे ग्रेड वन पासनं ग्रेड टेनच्या मुलांना आम्ही हे शिकवतो याची एंट्री आम्ही गुगल फॉर्म संदर्भात ठेव गुगल फॉर्म साईन करून ठेवली आहे आणि ही एंट्री आम्ही सोशल मीडियावर आणि दुसऱ्या शाळेमधल्या प्रिन्सिपलला सांगून त्या मुलांपर्यंत पोहोचली आहे वयाचं कोणतंही बंधन नाहीये कोणत्याही वयोगटातील विद्यार्थी आणि वन व्यक्ती येऊन या कॅम्पचा आनंद घेऊ शकतो ही कॅम्प आपल्या मनामध्ये एक अंतराळ संदर्भात उत्सुकता निर्माण करेल आवड निर्माण करेल आणि एक नवीन सायंटिस्ट निर्माण करेल ज्या अंतराळामध्ये जाऊन आपल्या भारताचं नाव मोठं करेल अशी आमची याच्या पुढची कल्पना आतापर्यंत तीन हजार मुलांनी ठाणे ब्रांच मध्ये ज्या इव्हेंटसाठी रजिस्टर्ड केला आहे मध्ये आमच्याकडे खूप चांगला रिस्पॉन्स होता पाच हजाराच्या वर विद्यार्थ्यांनी आपल्याकडे रजिस्ट्रेशन केले तर एवढ्या मुलांनी केलेलं आहे आणि नवीन जे आम्ही कॅम्प करणार आहोत आता तातवडेमध्ये पुण्यामध्ये होणार आहे तिथे आमचं एक्सपेक्टेशन जास्त आहे कारण आता ऑलरेडी लोकांना कळालंय की हे फेअर चालू आहे आणि हे चांगल्या पद्धतीने जात तातवडे आमची शाळा आहे जिथे ठाण्यातलं सतरा तारीख आज अठरा आणि एकोणीस रविवार पर्यंत हे तीन दिवसाचं फेअर आहे आणि हे एस्को गो कॉस्मो हे फेअरचं नाव आम्ही दिलेलं ठाण्याच्या गडासाठी दोन्ही शिवसेनेचे रोड शो बाईक रॅली संपन्न शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असं शिवसैनिकांकडून म्हटलं जातं शिवसेना फुटीनंतर येथील शिवसैनिक नेमका कोणाच्या बाजूने कल देणार याकडे सध्या राज्याचं लक्ष लागलं आहे शनिवारी प्रचाराचे शेवटचे काही तास शिल्लक असताना ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे हे ठाण्यात आले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते तर आदित्य ठाकरे यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतलं तसेच कळवा भागात वैशाली दरेकर यांच्यासाठी काढण्यात आलेल्या रोड शो मध्ये सहभाग घेतला होता काही वेळा ठाणे लोकसभेसाठी युवासेनेकडून काढण्यात येणाऱ्या बाईक रॅलीमध्येही ते सहभागी झाले ठाणे जिल्ह्यातील ठाणे लोकसभेच्या जागेसाठी इंडिया महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार राजन विचारे यांना पुन्हा संधी मिळाली तर महायुतीकडून माजी महापौर नरेश मस्के रिंगणात उतरले तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या वैशाली दरेकर आणि महायुतीचे उमेदवार डॉ श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये लढत ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचा वरचष्मा राहिला परंतु शिवसेनेत फूट पडल्यामुळे येथील राजकीय गणितं बदलली आहेत महायुती आणि इंडिया आघाडीकडून जिल्ह्यात जोरदार प्रचार झाला या दोन्ही जागा कोणत्या शिवसेनेकडे राहणार याकडे सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं ठाणे आणि कल्याण लोकसभेच्या जागेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्राणप्रतिष्ठा पणाला लागली प्रचार संपुष्टात अवघे काही तास शिल्लक असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यासोबत बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते तर इंडिया महाविकास आघाडीने देखील ठाण्यात बाईक रॅली आयोजित केली असून आदित्य ठाकरे या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते आदित्य ठाकरे हे शनिवारी सकाळी कळवा येथे वैशाली दरेकर यांच्या रोड शोमध्ये सहभागी झाले होते व ठाण्यात आल्यानंतर त्यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या समाधीस्थळी गेले तेथे त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं मात्र आता ठाणे लोकसभा मतदार संघावर कोणत्या शिवसेनेचा भगवा फडकणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे तर ठाणेकर नागरिक यंदा कोणाला कौल देणार हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भगवा ध्वज हा गुरु म्हणून स्वीकारलाय भगवा ध्वज हा प्रभू श्रीराम श्रीकृष्ण आणि छत्रपती शिवरायांचाही होता मात्र उद्धव ठाकरे यांना भगवा ध्वज हा फडक वाटू लागला असून सध्या त्यांच्या विचारांवर हिरवं सावट तयार झालाय त्यांना भगवं पाहवत नसून काही काळानंतर शिवसेनेचा ध्वजही फडकं वाटू लागेल अशी खरमरीत टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज ठाण्यात केली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यात महायुतीचा कार्यकर्ता मेळावा आज संपन्न झाला यावेळी व्यासपीठावर भाजपाचे आमदार संजय केळकर खासदार प्रताप पाटील चिखलीकर माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे आमदार निरंजन डावखरे महायुतीचे उमेदवार नरेश मस्के माजी आमदार रवींद्र फाटक भाजपाचे ठाणे लोकसभा प्रभारी अधिकारी जयप्रकाश ठाकूर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आनंद परांजपे मनसेचे अभिजित पानसे अविनाश जाधव आरपीआयचे भास्कर वाघमारे या आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून भारताच्या पुढील पंचवीस वर्षांच्या भविष्याची दिशा सांगितली जाते तर महायुतीच्या नेत्यांकडून विजनवर बोललं जात आहे मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून शिव्यांपासून सुरू होऊन शिव्यांपर्यंत बोललं आहे अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे नकली शिवसेना बोलल्यावर मिरची लागली परंतु तुमचे वागणे तसंच असून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जनाब असा उल्लेख केला जाऊ शकतो का टिपू सुलतान जिंदाबाद असं सैनिक म्हणू शकतात का मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे असतानाही याकूब मेनांची कबर कशी सजवली गेली मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी हा शिवसेनेचा प्रचारक स्टार कसा होऊ शकतो पाकिस्तानचे झेंडे वापरून वोट जिहादची मागणी केली गेली, गेली। त्यामुळे नकली शिवसेना हा उल्लेख योग्य आहे असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे खरे वारसदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे होऊ शकतात तुम्ही <tumhi> होऊ शकत नाही असंही त्यांनी म्हटलं आहे ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा ही अजय आहे काही अपवाद वगळता चौदापैकी बारा वेळा भाजपानं विजय मिळवलाय या भागातील मतदार देशभक्त व राष्ट्रभक्त असून त्यांच्यापर्यंत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पोहोचावं मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन फडणवीस यांनी केलं आहे अशाच राजकीय सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा विजन महाराष्ट्र न्यूज ही वृत्तवाहिनी विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा धन्यवाद